माझ्या प्रयाण काळाच्या वेळेला तुम्ही असले पाहिजे.
हां.
मग वचन दिलं. काय दिलं?
वचन दिलं.
वचन.
म्हटलं काही हरकत नाही.
हां.
महाराज काय झालं, वैकुंठाला कुठे गेले?
वैकुंठाला गेले.
मग वचन जर दिलं, मग आता वचन काय केलं पाहिजे?
हां. पाळलं पाहिजे.
हे लोक पुष्कळ करायला लागले, माती टाकायला लागले,
बर.
हां.
ते कुठं मानवर आहे.
मानवर यायचे असं.
म्हणलं तुमचं वचन पूर्ण झालं, या तुकाराम महाराज म्हणाले.
वा.
हां, हां.
आल्यानंतर तीन मोष्टाचा माती टाकली कुणावरती,
संताजी जगनाडेंच्या
तेव्हा कुठं
खाली.
वा वा. हां हां.
आता ते काय आहे, आपला अधिकार कमी पडतो.
हं.
संताजी महाराजांचा अधिकार असल्यामुळे प्रत्यक्ष तुकोबाराय संताजी महाराजांना दिसले.
वा वा.
वा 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 वा.
अरे बरोबर,
त्यांना दिसली
वा.
आपल्याला
नाही दिसली.
आपल्याला मी नाही
आपला अधिकार
आपला अधिकार नाही ना बाबा, अधिकार.
आपल्याला नाही.
प्रत्यक्ष मुष्टी टाकताना दिसले
हं, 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 हं.
त्याच्यावरती.
हो हो.
मग तेव्हा त्यांनी मुख लोपवलं.
मग त्यावेळी तुकोबाराय बोलले का बाबा, तुका म्हणे संतू न्यावया आलो ब्रह्मलोकी.
तुका म्हणे नाव या ब्रह्मलोक काही
वा, बरोबर बरोबर. मग संताजी महाराजांसाठी तुकोबाराय आले हे
वा.
तीन वेळा आलेले आहे.
निश्चित आहे. तीन वेळा भागीरथीबाई
मुली करता आले बघा,
हो बघ
करता.
पुन्हा आपले रामेश्वर भट्टा करता आले
निळं बरं
हां.
आणि पुन्हा भावा करता आले
वा. भाऊ आपले कान्होबाबा, कान्होबा कान्होबाबांसाठी आले होते.
कान्होबा आले आले.
वा
त्यांनी दावा केला,
हं. भावानी
देवाला सांगितलं आमच्या भावाला कशाला घेऊन गेले?
हं.
वा
हो हो.
वा वा वा
म्हणलं तुझं वैकुंठ नको काय,
वा
<laughs> बरोबर.
आमच्या भावाला आणून दे.
वा.
हां हां हां.
दावा केला. आले. अरे तुकोबारायच्या घरचे लोक ते काय असामान्य आहे का?
हां हां.
आम्हा लोकांची थोडी चूक आहे. विनाकारण जिजाबाईवर दोष देत राहतो,
हं.
विनाकारण दोष.
ना.
त्यांचं घरगुती भांडण आहे, ते काय
हो.
हो.
लोकांना सांगत बसायचं?
काय
नाही नाही नाही.
तिचा अधिकार केवढा, पतिव्रतेपेक्षाही पतिव्रता
वा.
वा, अधिकार होता.
जी महाराजांना जेवल्याशिवाय काय होत नव्हती.
स्वतः जेवत नव्हतं.
जेवत नाही.
कुठे देऊन कुठे भंडारा,
हो.
आणि महाराजांची सेवा खूप केली ना.
काय सांगायला पाहिजे का?
हो, केली सेवा
देवाने.
महाराजाच्या पश्चात घर कोणी चालवलं?
देवाने.
जिजाबाईंनी, देवानी चालवलं तसं.
देवाने.
दळण कांडण केलं बघा.
सगळं पांडुरंगानेच केलं ना.
देवाने पांडुरंग. हां.
महाराज कुठं लक्ष आहे?
हम्म.
महाराजाचं कुठं लक्ष होतं?
हां.
नव्हतं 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 नाही नाही नव्हतं.
महाराज कुठं लक्ष होतं त्यांचं आपलं नामस्मरण चालू.
म्हणून जिजाबाईचा काटा काढण्याच्या निमित्ताने देव जिजाबाईला भेटायला आले.
देवच घर चालवत होते.
नाही, सगळ्याच बाबतीत आहे.
सगळं देवच चालवत होते.
हम्म, सगळं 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 तेच चालू होतं सगळं.
वा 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 वा.
हं. हं.
अदृश्यपणे सगळं तेच चालू होतं.
पांडुरंग परमात्माच चालवत
तो
हो
होते.
केवढा मोठा व्रत.
हो बरोबर.
दोन दिवस जर महाराजांना भाकरी मिळाली नाही तर काय जेवण जेवल्याशिवाय ते जेवतच नाही.
हां,
वाह!
जेवण नव्हतं. वा वा वा, एवढा अधिकार होता.
आजची आजची बाई या बाबतीत तुलनेत जमते का?
नाही नाही नाही, आता काय जमतं
नाही, नाही, नाही.
आता आता
बाबा, आताच्या मुली शक्य नाही, शक्य.
तुला नाही जमत आता.
आता अवघड आहे.
तो काळ होता, तो परमार्थही तितका जपला, त्या उंचीने परमार्थ केला, विचार आचार सांभाळले.
लोक त्या विचाराचे होते ना.
आता कसले विचार राहिले नाही.
आताचे काय लोकांचे विचार.
तुकोबारायाने म्हटलं ना, मी सतत भजन करतो, अजून मला दर्शन नाही, तू भाकरी घेऊन येत.
हां.
भाकरी तुला दर्शन.
वाह!
<laughs> फक्त भाकरी.
हं.
वा.
तुकोबारायाने म्हटलं ना, तुझा काटा काढला तो कोण होता? म्हटलं तुम्ही ज्याचं भजन करता.
वाह! वाह! वाह!
<laughs> खरे खरे.
आणि ते लोक काय करतात, आमचे लोक, ते काय याचं घरगुती भांडण आहे. बरे झाले देवाबाईला करतात,
हं.
कर्कश आहे
तेवढंच घेऊन चालतात.
हां, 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 हां.
तो. तो तात्विकता होता त्यांच्या संसारातली तात्विकता आहे ती.
तो उच्चार करणं कमी लेखन आहे,
हम्म.
हां, हां, हां. बरोबर, बरोबर.
ते काढून टाकावं लागतं.
बरोबर आहे.
ते
काढून टाकावं लागतं. बरोबर. तुकोबारायांचं ते महत्त्व कमी करण्यासाठी
इतिहासातून काय केलं पाहिजे,
हो,
काढून टाकायला पाहिजे.
ते आपण आपल्या हाताने दूषण ठेवल्यासारखं
वा.
त्याचा मनात ठेवायचं उच्चार करून.
बरोबर, बरोबर. उच्चार नसावा.
नाही का, ज्यांनी कोणाला शिवाय दिली सांगत बसायचं असते का मनात ठेवायचं?
मनात ठेवायचं असतं.
मनात ठेवायचं, मनात ठेवायचं.
मनात ठेवा की लोकांना काय सांगत बसायचं.
हं. काही गरज नाही.
हम्म.
बरोबर.
समुद्रासारखे गुण आहे ते दिले सोडून जिजाबाई कर्कशा होते,
हां. हो, हो, हो.
हा हा हा, बरोबर.
हे दूष दूषण आहे,
हं.
उच्चारच करू नये,
उच्चार
बरोबर.
ते त्यांचं घरगुती भांडण आहे.
घरगुती भांडण आहे. बरोबर.
हम्म.
संसारिक आहे ते.
हां.
यावर तिचा काय अधिकार असला?
वाह!
आपल्याला नाही समज साधी बाबा आहे काय.
तिथे देव काटा काढायला त्याच्यापेक्षा त्याच्या
पतिव्रता होती, पतिव्रता होती.
हो. पतिव्रता.
महाराज जरी आले नाही दोन तीन दिवस तरीसुद्धा ती जेवत नसे.
वा.
हम्म.
हो.
असं वा वा.
मग मग
भाकरी घेऊन येते, साधी गोष्ट आहे का?
पाऊस, ऊन, वारा, थंडी,
नाही नाही, तो विषयच नाही. ऊन, वारा, पाऊस.
त्यावेळी रस्ते नाही.
मग ते बाईचा काही सामान्य अधिकार आहे का?
नाही.
इतर बायाप्रमाणे आहे का ते?
नाही, मोठा मोठा अधिकार आहे.
नाही नाही नाही.
महाराजांना सहा पती
काय अधिकार?
हो.
संत.
म्हणून तुम्हाला कल्पना नाही बाय, एका साहित्यिकाने त्यांना अध्यक्ष केला. राष्ट्राच्या
नाही नाही, सहन करणार नाही. तुकोबाराय म्हणून टीका.
तीन व्यक्ती आहे, ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि शिवाजी महाराज.
हम्म, तिन्ही तीन.
शिवाजी महाराज.
महाराष्ट्र खपून घेणार नाही.
नाही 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 नाही,
वा,
किती
खपून नाही.
खरंय
बरोबर आहे, बरोबर आहे बाबा.
किती मोठा
खरंच आहे नाही खपून
हो हो.
किती मोठा असू दे,
बरोबर.
खपून घेत नाही, खरंच आहे.
टीका करणारा माणूस किती मोठा असू दे,
हो हो, तरी पण सहन करणार नाही. बरोबर.
नाही का,
वारकरी संत
नाही.
ते दैवत आहे महाराष्ट्राचं, महाराष्ट्राचं दैवत आहे.
हो.
वादच नाही.
महाराष्ट्राचं दैवत.
भाग्यवान ठरला महाराष्ट्र.
वा,
नक्की.
हम्म, महाराष्ट्र.
हो. हां.
आज आपल्याला चैतन्य मिळतं कोणाच्यामुळे?
बरोबर.
त्याच्यामुळे.
एवढी मोठी वारी भरते दोन महापुरुष झाल्यामुळे, ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज.
हो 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 हो. हो.
पैसे देऊन पत्र पाठवून माणसं येते का?
नाही नाही नाही.
आणि तर हाला पेटा सहन करतात.
हो. बरोबर आहे.
मग मग हे चैतन्य कोणाचं आहे?
ज्ञानोबाराय तुकोबाराय.
बरोबर.
त्यांचंच त्यांचंच
एवढा आनंद समाधान लोकांना प्राप्त होते. आम्ही उभे वारी केली, आम्ही काय केली?
हो.
आनंद.
वारी घे.
बरोबर.
यावर्षी आपली धन्यता झाली.
वा.
हो हो, अन्यथा
फारच त्यांचं वर्णनच होऊ शकत नाही.
हो बाबा.
ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय असामान्य आहे.
तुकोबाराय. असामान्य.
काय गाथा आहे बघा,
हो.
अप्रतिम गाथा आहे.
वा.
वर्णन फेका.
सगळा वेद मराठी भाषेत आणला.
हो वा.
मर मराठी भाषेची कीर्ती आज जगात पसरली.
अख्ख्या जगामध्ये.
त्यांना काय संस्कृत येत नव्हतं का?
येत होतं.
तुमच्या आमच्याकरता कोणत्या भाषेत लिहिलं?
मराठी.
मराठी. मराठी.
हे मराठीचे येतं घरी.
हो हो हो.
ज्ञानोबाराय म्हणून म्हणले, माझ्या मराठीचे बोल कौतुकी.
बरोबर.
गाथा म्हणजे महाराष्ट्राचं धन आहे,
वा.
धन आहे म्हटलं बा.
हो हो हो.
वा,
महाराष्ट्रातच झालं आहे.
सुकलेल्या झाडावर पाणी पडलं म्हणजे ते जसं
वा.
हिरवगार होत.
जिवंत होते, तसं महाराजांचा अभंग जिवंत करणार.
जिवंत होतं.
वा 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 वा, खरंय खरंय.
वा वा. खरं.
कीर्ती जशीच्या तशीच आहे,
हो, जशीच्या तशी.
वाढत चालली कीर्ती बाबा, कमी नाही, वाढली कीर्ती.
त्याला कोणी रोखू शकत नाही.
नाही, कोणी रोखू
धन्य दयाची खुशी
ज्ञ ज्ञानदेव जन्म.
म्हणून जिजाबाईच्या पोटी शिवाजी महाराज आणि कनकाईच्या पोटी तुकोबाराय आणि रुक्मिणी मातेच्या पोटी ज्ञानेश्वर महाराज.
तुकोबाराय. ज्ञानोबा.
काय अवतारिक पुरुषाचा पुरुषाला जन्म दिला
हो.
त्या सामान्य घरा घराण्या
असामान्य.
वा,
आपल्या बालवयामध्ये ज्ञानेश्वरी टीका लिहिली.
वा.
वय काय?
सोळा.
सोना.
चौदा वर्षाचा.
वा,
सर्वज्ञ, सर्वज्ञ म्हटलं.
वा. हं.
म्हणजे आम्ही काय करतो संस्थेमध्ये, ते वाङ्मय जरी आणखी कागदावर असलं तरी पण ते जिवंत ठेवण्याकरता पोराला आम्ही खूप पाठ करून घेतो.
वा. हो.
ज्ञानेश्वरी गाथा बरेचसे पोरं काय करतात,
गाथा.
चांगलं प्रोत्साहन मिळतं त्यांना.
पाठ कर.
वा, बरोबर बरोबर
बरेचसे पोरांना
हो बाबा.
ब्राह्मणाच्या मुलांना जर तुम्ही ते वेद शिकवण्याकरता किती प्रयत्न करतात लोक, त्यांची सोयी आमच्या आळंदीला त्यांची राहण्याची काय कशा करतात, वेदपाठ करतात.
हं. हो. व्यवस्था.
मग तसे आपले वारकरी ज्ञानेश्वरी गाथा काय करतात, आपलंही कर्तव्य आहे त्यांच्या सोयी करणं.
पाठ कर. हो, नक्कीच.
आहे.
त्यांच्या सोयी करणं म्हटलं
हो हो हो.
या बाबतीत आमचे नत्तुभावाचं चांगलं धोरण होतं.
हो.
सुदुंबऱ्याला गाथा ज्ञानेश्वरी पाठ करणारे पोरं ठेवायचे
नथुसिंग बाबा ठेवायचे.
हं.
वा
नथुबा, आणि शिळी भाकरी खाऊ द्यायची नाही.
वाह!
रात्रीचा सुद्धा ताजा देवायचा. रात्री मधुकरीची वाढायची, दिवसाही वाढायची, रात्री काय करायचं.
वाह! आहे.
वा वा.
म्हणून हा परिसर वारकऱ्यांना जीव घालण्यामध्ये प्रसिद्ध आहे,
हं.
आता
वाह!
खरंच प्रसिद्ध आहे.
हं, हं.
आहे आहे असं म्हणतात.
ते सिंध, वरोडा वगैरे, वासुली वगैरे ही गावं
हो.
वारकऱ्याला धार्जिणी आहे.
हो.
आहे आहे.
खरं आहे.
ते वाङ्मय टिकलं पाहिजे ना,
बाबा तुमच्यासारखी महात्मे आहेत, त्यांनी वाङ्मयाला उंची दिली आणि वाङ्मय जपलं पण, ते पुढच्या पिढीने सांभाळलं पाहिजे.
सांभाळलं पाहिजे.
नक्कीच, नक्की, नक्की.
सांभाळलं
वाह!
कारण टीका करणारा वर्ग जास्त,
हं.
तुमच्या दहशतीमुळं टीकाकार सुद्धा घाबरतात.
किती वेळेपण आहे.
हो.
हं.
तुकोबाराय वैकुंठाला नाही गेले हे म्हणणारा म्हणजे केवढा वेडेपणा आहे.
वेडेपणा आहे.
वेडे
हो. ते बोलणंच अ, चुकीचं आहे.
आजच्या आजच्या काळात सुद्धा बोल
चुकीचं आहे ते.
संत वचनावर तुमचा विश्वास नाही, गेला गेला तो विमानी बैसून.
विश्वास नाही. हां.
महाराजांच्या
कोणाचं वचन आहे? संताचं वचन आहे.
संतांचा आणि तुकोबाराच्या स्तवनात आहे ना, जया पूजिले आदरे पांडुरंगे विमानस्थ केले प्रयाणावे. इतिहास आहे ना, अजूनही टीकाच.
ते बुद्धिजीवी लोक,
बुद्धिजीवी.
<laughs> भ्रष्ट झाले.
त्यांना याच्यातलं
अज्ञानी.
भ्रष्ट
भ्रष्ट
ज्ञान नसल्यामुळे
भ्रष्ट झाले.
झाले, भ्रष्ट झाले.
त्यांचा इथून काय माणूस वैकुंठात जात असतो, एवढ्यावरच थांबतात आपले, एवढ्यावरच थांबतात म्हटलं.
अतिशय बुद्धिवंत झाले.
हो, हो.
त्यांची योग्यता काय आहे काय माहिती.
हां, हां. बरोबर. आणि स्वतःचं मत मांडण्याचा प्रयत्न करतात.
त्यांच्या क्षमतेनुसार ते सगळ्यांना असं थोडंच असतं.
नाही तर गादीतून काढून टाकावं लागेल ते. कोणचं गेला तो विमानी
काहीच
बैसोरी
नाही का, पाहुणे घराशी नाजी आले, मग या अभंग काय काढून टाकायचे का त्याचे?
नाही, नाही.
कसे निघतील हो? निघू शकत नाही.
काही काही बोलतात.
ही वाणी जपलं पाहिजे, ही वाणी म्हटलं जपलं पाहिजे.
नक्की. हो.
महाराजाची वाणी आहे ती,
हो, महाराजांची वाणी आहे.
अमृतवाणी
पण धरावं लागले ना.
हो, हो, हो.
शरण वादच नाही.
मग टाळ घेऊन उभे राहिले कीर्तन खरं टाळ खरे होते ना, चौदा टाळ.
हो. खरं आहे. हो, टाळकरी. हो, हो.
शरण येऊन टाळकरी.
खरं आहे.
त्या बहिणाबाई काय अधिकार, निळोबाराय काय अधिकार, महाराजांचे शिष्यवर्ग आहे.
हो. वा. हो.
निळोबाराय महिपती
हे दोन त्यांच्या आद्य, आणखी एक हे उपासना जोग महाराजांनी दोन यांची ज्ञानेश्वर महाराजांनी तुकोबा आहे.
तुकोबा.
पास.
जोग महाराजांनी मोठेपणा विसरून गेले,
हं.
जातभीत पाहत बसले नाही, कीर्ती वाढवली
नाही. वा.
जोग महाराजांनी.
जोग महाराज.
आता जोग महाराजांचं काय,
असामान्य पुरुष म्हणून ती संस्था शंभर वर्ष झाली तरी धारा जशीच्या
असामान्य. तशी पुढे.
वाढून राहिली, एवढ्या
हो, वाढत वाढत आहे.
वाढ झाली, खुंटली नाही, वाढली.
वाढून राहिली. नको म्हणावं लागते आता विद्यार्थ्यांना.
हां.
एका वर्षामध्ये चारशे पोरं येतात भरतीला.
हो, हो. हो.
कीर्तन करायला चारशे टाळकरी मिळतात.
<laughs> ते आपल्या इथे जोग महाराज संस्था.
बस
आपला उत्सव होणे सगळी संस्था घेऊन म्हणतो.
<laughs>
बाबा, किती संस्था झाल्या तरी आपल्या संस्थेला तोड नाही. खाजगी भरपूर झाली, पण जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था ही एक देशात नाव आहे.
ब्राह्मणपणा विसरून गेले होते.
हो.
हो हो का, ते फार महत्वाचं, फार महत्वाचं.
हो.
अर्थ जोग महाराजांनीच लिहिला का त्याचा पहिला अर्थ
हं.
गाथ्याचा
अभंगाचा.
वाह!
जोग महाराजांच्या पालखीसोबत चालायचं म्हणतात.
हं.
जोग महाराज तुकोबा राहायचे.
हं. वाह!
तेवढा इतिहासाला उजाळा दिला
वाह, वाह!
खरी आहे ना, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत यांच्या कीर्तीला
वाह, वाह!
कमी कमीपणा येणार नाही. आता एक करोनाच्या काळात संकट आलं होतं की नाही,
हं.
आलो होतो.
म्हणून काय वारकरी आता काय वारीत काय कमी झालं का?
नाही आहेत येत
नाही, भरपूर आहे.
आहे ती.
तेवढे.
वाढ झाली उलट.
वाढ झाली जास्त कोरोनापासून जास्त.
घरचे सगळे अधिकारी पुरुष,
वा.
विश्वंभर बाबापासूनची परंपरा.
अधिकारी.
छान झालं.
आळंदी देव वारकऱ्यामुळे त्यांच्यामुळे अमर झालेले आहे गाव,
हो हो.
वा वा वा, खरंच
अमर झालेले आहे.
अमर.
अमर झालं.
ही दोन नावं संतांच्या मुखात आली.
पंढरपूरला आपण गेलो, चार दिवस तीन दिवस राहिल्यानंतर चौथ्या दिवशी राहूशी वाटत नाही आणि आळंदीला सोडूशी वाटत नाही.
हं, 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 हं.
<laughs> हो.
खरं आहे, खरं.
काय
खरं आहे बाबा.
आळंदी सुटत नाही.
सुटत नाही.
आकर्षण आहे, आकर्षण आहे.
हो, आकर्षण. हो हो हो.
आकर्षण.
ते आमच्या संस्थेमध्ये हाकलून दिलं तरी पोरगा जात नाही,
<laughs>
मॅग्नेट आहे बाबा,
पंढरपूरला टिकत नाही.
टिकत नाही.
नाही टिकत. आळंदी सुटत नाही.
सुटत नाही.
शंभर
आकर्षण आहे.
केव्हा?
आगळं वेगळं महत्व आहे, आगळं वेगळं महत्व आहे.
हो, आगळं वेगळं महत्व आहे.
हो हो, ते आता खूप खूप महत्त्व झालं, ते आता जाणार नाही.
नदी म्हणजे सामान्य आहे का समाधी? नामदेवराजांनी तीर्थावळी समाधी लिहिली आहे,
हं.
असं
त्याच्यामध्ये सगळं पाहायला मिळतं आपल्याला.
हं.
हे या सगळ्या नद्यांना सांगितलेलं आहे.
तीर्थ.
ज्ञानोबरा इथं बसलेले आहे, तुम्हाला पवित्र होण्याकरता ज्ञानोबराच्या चरणाजवळ जा.
हां.
वा
महाराज महाराजांच्या चरणाचा स्पर्श जर तामा तुम्हाला झाला तुम्ही पवित्र होऊन जा.
वा.
वा,
देवाने सांगितलं.
हं.
आपल्या घाणीमुळे ते काय होतात, अपवित्र
हो हो हो.
मलिन होतात,
होतात.
बरोबर.
आणि संतांच्या चरणामुळे
शुद्ध होतात.
शुद्ध होता, पवित्र होता. वा. तुमची एकादशीची सेवा झाली डोंगरावरची.
हो झाली बाबा.
हं, हं. हं.
एकादशीची सेवा झाली प्रवचनाची तुमची. छान.
प्रवासच झाला थोडक्यात हे.
हा हो,
मग थोडक्यात नाही, प्रवचन आहे.
हां, तेच ना.
होऊन गेला आता मंदिर,
हो. खरं आहे.
होऊन गेलं म्हटलं मंदिर.
हो. होऊन गेलं.
मग मोठी उणीव भरून काढली, फार मोठी उणीव भरून काढली.
फार मोठी, फार. फार मोठी, फार मोठी.
खरंच आहे.
बरोबर आहे.
जे आपण वाचलं ते आज डोळ्यांनी पाहायला मिळते.
हां.
असं
वा.
आपण जे वाचतो तुकोबाराय ते डोळ्याने काय दिसते?
हो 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 हो. पाहायला मिळेल, बघायला मिळेल.
पाहायला मिळते.
हां, बरोबर.
वाचतो ते बघायला मिळालं, खरं आहे.
हां.
प्रत्यक्ष दिसते ना.
नक्कीच, नक्कीच. तुकोबारायांचं वैभव.
राम मंदिराकरता थोडे प्रयत्न केले का?
हो.
बरोबर.
किती प्रयत्न केले,
किती वर्ष
किती वर्ष, आणि शेवटी विजय झाला की विजय झाला म्हटलं.
विजय झाला. हां.
आज आपल्याला पाहायला मिळते ते
नाही.
हो, हो.
एक मोठं कार्य मानावं लागेल.
नक्कीच.
राम आपलं दैवत आहे ना,
हो.
हो आहे बाबा. देवांचा संतांचा आजचा थोडा अनुकूल काळ आहे.
फार मोठं कार्य केलं,
हो.
त्याची गरज हो गरज होती मला.
हो, हो.
धर्मासाठी गरज आहे.
हं, हं.
धर्म टिकला
धर्म टिकला.
अयोध्येला
देशाचे पंतप्रधानच आता मंदिरापासून सुरुवात करतात ना, मंदिर.
सुरुवात मंदिरापासून.
त्यामुळे लोक हां, हां.
नाही, अयोध्येमध्ये त्याची गरज होतीच.
हो. बरोबर आहे.
तसंच देहूमध्ये सुद्धा महाराजांच्या मंदिराची गरज
गरज होती.
बरं, तुम्ही उणीव भरून काढली ती.
छान, छान. तुकोबारायांनी यांना सद्बुद्धी देऊन ते सगळं सत सत.
घेतात करून काय? हो, नाना तुम्ही होते का?